नाशिक शहरातील पंचवटी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपी जायखेडा पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. आरोपीचे नाव नितीन उत्तम भामरे, राहणार ढिकले वाचनालया शेजारी, रामकुंड, पंचवटी, नाशिक असे आहे. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पंचवटी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे तीन एक नुसार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सोळा ऑब्लिक वीस पंचवीस अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी नितीन भामरे याने त्याची पत्नी शीतल नितीन भामरे हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्या गळ्याला लेसने आवळून तिचा गळा दाबला आणि तिला ठार मारले. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी नितीन उत्तम भामरे हा जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत लपून बसला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना मिळाली. प्राप्त माहितीनुसार त्यांनी तात्काळ पथके तयार करून आरोपीस पकडण्याचे निर्देश दिले. या कारवाईत पोलीस शिपाई शेरे, कोकणी, बारगळ आदी कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. यांनी यशस्वीरित्या आरोपी नितीन भामरे यास जायखेडा हद्दीतून जेरबंद केले. अटकेनंतर आरोपीस पुढील तपासासाठी पंचवटी पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दाणीसह विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.